नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, हाय. आज मी माझ्या मित्रासोबत, म्हणजे राजूभाई आहेत सोबत. राजूभाई, भरपूर वेळेनंतर आम्ही आज फिशिंगला आलो आहे स्पॉटला मुंबईत. आमचे टी शर्ट बघा दोघांचे. रिपोर्ट बघूया आज काय मिळतो. आज अष्टमी आहे, आज सप्तमी आज, पण हवा जास्त आहे, त्याच्यामुळे थोडा डाऊट वाटतो मला, पण आम्ही ट्राय करू आणि काय लागेल व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेलच. प्रयत्न केल्यावर आपल्याला काय ना काहीतरी यश मिळायलाच पाहिजे. एखाद मासा तरी आपण हुकअप मारूया. खेळायला स्टार्ट केलं की व्हिडिओ चालू होईल. थोडा अंधार आहे, सकाळची वेळ असल्यामुळे आम्ही थांबलो आहे. तर बघूया थोडा वेळ अजून 10-15 मिनटं थांबून आम्ही खेळायला पण स्टार्ट करू. धीरे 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 धीरे. हां. मित्रांनो, राजूबाईने रिबिन फिश बघा हुकअप मारली आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, रिबिन फिश आहे, वाकटी बोलतो आपण त्याला बहुतेक मराठीमध्ये. हे बघा, वाकटी आहे, वाकटी, रिबिन फिश बोलतात. राजीव आहे, एक नंबर गेम. फर्स्ट कॅच आहे राजूबाईची. मला एक छोटीशी तांबोशी लागली पिल्लू, पण ती आपण काही कॅप्चर नाही केली व्हिडिओत. मित्रांनो, कास्टिंग तर भरपूर केली, पण आम्हाला दोनच मासे लागलेले. मला एक छोटी तांबूची लागलेली आणि <clears throat> तुम्ही व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे राजूबाईंना रिबिन फिश लागलेली. त्याच्यानंतरसुद्धा आम्ही प्रयत्न करतोय, पण पाण्याची कंडिशन आणि हवा भरपूर आहे, त्याच कारणाने असं मला डाऊट वाटतो. एक्सपिरियन्स तर फार कमी आहे ह्याचा, तर आम्हाला मासे म्हणून लागत नसतील किंवा काय काय समजत नाही आहे. पण आता आम्ही अजून थोडा वेळ ट्राय करू आणि मग घरी निघू. जे दोन मासे पकडले ते व्हिडिओच्या एंडला तुम्हाला परत एकदा बघायला मिळतील. मित्रांनो, सेटअप आम्ही बंद केला आहे. हे बघा, आजची लागलेली कॅच ही वाकटी आहे आणि हे बघा, ही छोटी स्नॅपर आहे. हे दोनच कॅच झालेत. राजूभाई, आज का एक्सपिरियन्स कैसा था?
ठीक नहीं था, लेकिन फिर भी चलेगा.
राजूभाई सांगतात ठीक नाही था. आणि पेशन्स ठेवायची खूप गरज असते फिशिंगमध्ये. तर आपण आता खेळ इथेच थांबूया. मला पण कामाला जायचं आहे आणि त्यांनाही. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूया नवीन काहीतरी घेऊन. बाय.